आज मी तुम्हाला स्टर्लिंग अरावली उदयपूर येथे शांत निवांत अशा जागी घेऊन आलेली आहे. चला तर मग बघूया हे हॉटेल कसं आहे ते. हे हॉटेल उदयपूर गावातील थूर या ठिकाणी आहे. खूप सुंदर व शांत व निवांत असे.
हेलो, बुकिंग है मेरे.
बुकिंग है सर?
हाँ.
किस नाम से?
अभिषेक.
Welcome sir.
शांत निवांत अशा ठिकाणी असलेलं हे हॉटेल नव्हे तर पॅलेस आहे, एक राजवाडा आहे. या हॉटेलमध्ये आम्ही दाखल होताच राजवाडी स्टाईलमध्ये आमचे स्वागत करण्यात आले. खूपच भारी वाटलं खरोखर. हॉटेल नसून हे पॅलेस आहे. येथील इंटिरियर संपूर्णपणे राजेशाही थाटातलं आहे. बघू शकता तुम्ही किती सुंदर असं इंटिरियर त्यांनी ठेवलेलं आहे. गेस्ट रूमसाठी इथे गेस्ट रूम वेटिंग करू शकतात. जोपर्यंत त्यांचा रूम अवेलेबल होत नाही तोपर्यंत येथे ते लोक वेटिंग करू शकतात. अशाच पद्धतीने ह्यांचा डायनिंग हॉल तो सुद्धा खूपच सुंदर आहे. खूप मोठा असा डायनिंग हॉल आहे इथे. येथे लहान मुलांसाठी खूप सारे गेम आहे, स्विमिंग पूल आहे, आउटडोअर इनडोअर दोन्ही प्रकारचे गेम तुम्हाला येथे अवेलेबल होतील. आल्या आल्या त्यांनी मस्तपैकी welcome drink देऊन आमचं स्वागत केलेलं आहे. खूपच भारी वाटलं.
सारंगी.
आम्ही जे पॅकेज निवडलेलं होतं त्यामध्ये ब्रेकफास्ट हा इन्क्लूड होता. तर ब्रेकफास्टसाठी तुम्हाला चहा, कॉफी, केलॉग्स, इडली, सांबार, मेंदूवडे, पुरी भाजी, परत पराठे, आलूचा पराठा, केक, स्वीटमध्ये केक मिळणार होता. तसेच ब्रेड, जॅम, बटर, फ्रूट्स, दही, वेगवेगळ्या प्रकारच्या नाश्ता तुम्हाला येथे अवेलेबल आहे. वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता तुम्ही येथे करू शकता. कोणाला जे आवडत असेल त्यांनी तो नाश्ता मस्तपैकी एन्जॉय केला. तुम्हाला येथे वेगवेगळ्या प्रकारचे रूम मिळतील. तुम्हाला जशा पद्धतीचा रूम हवा असेल त्या पद्धतीचे रूम तुम्हाला मिळू शकतात. हवेली म्हणून एक रूम आहे, तो सुद्धा खूपच भारी आहे. आम्ही ज्या रूममध्ये राहिलेलो तो रूम तर मी तुम्हाला दाखवणारच आहे. त्याच्या आधी आपण बाहेरचा लॉन बघून घेऊया. चला.
आपण गार्डनमध्ये जाऊया.
हा पूर्ण lawn garden area.
This is garden area.
इतका मोठा लॉन एरिया आणि हिरव्यागार गवतावर पायी चालण्याचा जो आनंद घेता येईल ना तुम्हाला इथे सकाळ सकाळी मस्तपैकी अनवाणी पायाने चाला, खूप भारी वाटेल, खूपच मस्त वाटेल.
भारी वाटलेलं आहे, खूप मस्त वाटलेलं आहे इथे येऊन. पूर्ण शांत मस्त आहे आणि छान सरप्राईज दिलेलं आहे.
खूप मस्त वाटलेलं आहे, काही बोलायलाच नाही आहे.
चला.
चला, आता मी तुम्हाला आमचे रूम दाखवते. आम्ही येथे 2 दिवसासाठी 2 रूम घेतलेले, एक आमच्यासाठी आणि एक मुलासाठी, अशा पद्धतीने 2 रूम घेतलेले. चला, आता आम्हाला आमचे रूम मिळालेले आहेत आणि आता आम्ही रूममध्ये जात आहोत. आता आतला रूम तुम्हाला दाखवते. बघू शकता, येथे तुम्हाला सुंदर असं इंटेरियर बघायला मिळेल रूममध्ये सुद्धा. बाहेर बाल्कनीतून बाहेरचा नजारा तर किती सुंदर दिसतो. बाहेर थोडं ऊन आहे म्हणून आता सध्या काही आम्ही स्विमिंग पूलमध्ये गेलो नव्हतो, संध्याकाळी जाणार असं ठरलं आणि मस्तपैकी आराम करायचा ठरला. 2 दिवस निवांत असं घालवायचे. स्वच्छ क्लीन असे बाथरूम आहे इथे, जिथे सर्व तुमच्या गरजेचं सामान तुम्हाला येथे अवेलेबल करून देण्यात आलेलं आहे. बाथरूममध्ये हॉट वॉटर आणि कोल्ड वॉटर दोन्ही पाण्याची सोय आहे. Towel, body lotion, conditioner, shampoo, hair dryer, तसंच तुम्हाला कंगवासुद्धा आणायची गरज नाही. कंगवा, toothpaste, toothbrush, body lotion, hand wash, साबण, सर्व काही गोष्टी येथे तुम्हाला अवेलेबल होतील. तसंच बाथरूममध्ये टचस्क्रीन लाईटसुद्धा देण्यात आलेली आहे. वॉर्ड्रोबमध्ये बरंचसं सामान तुमचं राहू शकतं. बघू शकता, वॉर्ड्रोबमध्ये लाईट, एक्स्ट्रा पिलो, तसंच महत्त्वाचं सामान ठेवण्यासाठी तिजोरीसुद्धा देण्यात आलेली आहे. तसंच तुम्हाला रूममध्ये एक छोटा फ्रीजसुद्धा अवेलेबल करून देण्यात आलेला आहे. चहा कॉफीचं संपूर्ण सामान तुम्हाला देण्यात आलेलं आहे. स्वच्छ, सुंदर, क्लीन असा रूम तुम्हाला येथे अवेलेबल करून देण्यात आलेला आहे. रूममध्ये असणाऱ्या टीव्हीशी आम्ही आमचा मोबाईल कनेक्ट केला आणि मस्तपैकी नेटफ्लिक्स, अमेझॉनचा आनंद घेतला, कारण की रूममध्ये वायफाय तर अवेलेबल होताच. वायफाय, टेलिफोन, नोटपॅड सर्व गोष्टीची दखल येथे घेण्यात आलेली आहे. कस्टमरच्या छोट्या छोट्या गरजेची दखल येथे घेण्यात आलेली आहे. आता हा दुसरा रूम आहे, सेम टू सेम रूम आहे. येथे सुद्धा सेम इंटिरियर आणि सेम व्ह्यू आहे. बघू शकता तुम्ही, मस्त रूम भेटलेले आहेत. आम्ही फुल टू एन्जॉय केलं आहे. आणि येथे ना जाळी लावण्यात आलेली आहे, जेणेकरून बाहेरचा कचरा, पक्षी वगैरे आतमध्ये येऊ नये किंवा किडे मकोडे आतमध्ये येऊ नये म्हणून संपूर्ण हॉटेलला या लोकांनी अशा पद्धतीने जाळी लावून घेतलेली आहे.
स्टर्लिंग अरावली याचं नाव आहे. हे उदयपूरमध्ये थूर इकडे आहे कुठे, MMT, Make My Trip.
Make My Trip वरनं.
हां.
अच्छा, रूमची कॉस्ट?
ते तुम्ही मेक माय ट्रिपवर चेक करा. ते दरवेळी रेट्स चेंज होत राहतात, रूम हिसाबाने सगळे चेंज होत राहतात आहे. आणि चहा कॉफी असतं, स्विमिंग पूल, लंच नाही, लंच आपला स्वतः करा, तसं सगळं आहे.
अच्छा, ह्यांचा डायनिंग पण आहे?
हा, डायनिंग आहे यांचा.
अच्छा, अजून काय सांगशील?
काय नाही, मजा करा आता.
स्विमिंग पूल आहे खाली.
2 दिवस अगदी निवांत राहायचं, काही दगदग नाही, काही कुठे फिरायला जायचं नाही, काही नाही. मस्तपैकी यांनी पाणी थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवून टाकलं. मस्तपैकी जेवणं वगैरे उरकली, निवांत अशी थोडीशी झोप घेतली आणि गच्चीवर आलो. गच्ची तर इतकी भली मोठी होती ना.
तर किती मोठी गच्ची आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे, एकदम मस्त वातावरण आहे, अगदी निवांत शांत. अशा ठिकाणाची जर तुम्ही शोधत असाल तर हे ठिकाण एकदम बेस्ट आहे. तुम्ही या ठिकाणाला नक्की भेट द्या. आम्ही मस्त निवांतपणा एन्जॉय करतोय. 2 दिवसाचा आमचा स्टे आहे इथे. खूप मस्त वाटतंय आणि खूप सुंदर वाटतंय.
स्विमिंग पूलमध्ये आम्ही खूप म्हणजे खूपच खेळलो, बॉल बॉल खेळलो, पोहलो, खूप मजा मस्ती केली. खरोखर आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवायचा असेल तर हे ठिकाण एक बेस्ट ठिकाण आहे. खूप मजा येते, खूप धमाल येते. आम्ही खूप धमाल केली. आम्ही आमची फॅमिली बरोबर खूपच मजा मस्ती करतो आणि स्विमिंग पूलमध्ये मस्तपैकी पोहून झाल्यानंतर आम्ही रूमवर येऊन मस्तपैकी चहा पिलो आणि गार्डनसाठी निघालो.
आता आम्ही मस्तपैकी गार्डनमधून फेरफटका मारण्यासाठी आलेलो आहोत. हे खूप मोठं गार्डन आहे यांचं, खूपच मस्त गार्डन आहे. मस्त फेरफटका मारतोय, गवतावरनं चालतोय, खूप छान वाटतंय. तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त. बघा, विदाऊट चप्पल मी चालतोय. इतकं मस्त आराम, गुळगुळ, नरम नरम एकदम नैसर्गिक वातावरणात तुम्हाला समोर शेती, डोंगर सगळं भेटेल बघायला.
गार्डनमध्ये फिरता फिरता कधी रात्र झाली हे कळलंच नाही. जवळजवळ 8 वाजत आले तरी पण राजस्थानमध्ये उजेड दिसत होता बाहेर. पूर्ण हॉटेलला लाईटिंग केलेली, खूपच सुंदर दिसत होता. मस्तपैकी गेस्ट रूममध्ये आलो आणि गेस्ट रूममध्ये एन्जॉय करत गप्पा बिप्पा मारत बसलो. नंतर डायनिंगमध्ये जाऊन काहीतरी थोडंसं खाल्लं आणि परत रूमवर आलो. थोड्या वेळाने परत भूक लागली म्हणून मस्तपैकी स्विगीवरनं ऑर्डर केली आणि मस्त स्विगीचं फूड एन्जॉय केलं. मस्त हसत खेळत एन्जॉय करत करत आम्ही येथे राहिलो. खूपच धमाल आली, मजा मस्ती आली. तुम्हालासुद्धा हे ठिकाण कसं वाटलं ते नक्की सांगा.